महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं बघा, एका पिल्लाचं काहीतरी दुखतंय, त्याच्यावर मी इलाज काय करावा काय नाही मी सांगितलं होतं. पण बंधूंनो, कालच्या सांगण्यामध्ये माझं निदान बेबाग चुकलेलं होतं. आता कसं चुकलं, कशामुळं चुकलं, कारण बंधूंनो मी तुम्हाला तुम्हाला वारंवार सांगतोय, शेळी पालनामध्ये रोगाचं निदान महत्त्वाचं आहे, औषधापेक्षा निदान महत्त्वाचं आहे. काल काय झालं, माझ्या लक्षात आलं की त्यानं लेंड्या टाकल्या, मग मी अंदाज बांधला ह्याला ह्याची शंभर टक्के ताप असावी. त्याला मी तापीची सुद्धा गोळी पाजली बंधूंनो. ताप नॉर्मल होता, थोडाफार कमी जास्त होता, पण त्याला तापीची गोळी पाजली. त्या पिल्लामध्ये एक टक्का सुद्धा फरक झाला नव्हता. मग ते पिल्लू कोणतं आहे बंधूंनो, हे बघा, हे पिल्लू आहे, हे आज चारा खात आहे. मग ह्याला काय झालं होतं, ज्या वेळेस मी दुपारनंतर त्याचं थोडं निरीक्षण केलं, ते पिल्लू तरीसुद्धा ते पोट आखडून थांबलेलं होतं, आकडलेलं होतं. बंधूंनो, कुठलंही पिल्लू असेल, शिळी असेल, त्यानं जर त्याचं आकडून बसलं ना, आकडलं ज्याला म्हणतो का ना आपण, असं पोट आकडून बसतं, त्यावेळेस पुन्हा माझ्या लक्षात आलं ह्याचं पोट दुखतंय. मग पुन्हा थोडा विचार केला, ह्यानं पोट दुखतंय म्हणा होतं, लेंड्या बी टाकल्या होत्या. पण बंधू, त्या जी लेंड्या होत्या ना, त्याच्या अगोदरच्या दिवसाच्या काही थोड्या लेंड्या त्या ठिकाणी पुढं आतड्याकडे समोर आल्या असतील, त्या त्यानं टाकल्या. पण त्याचं शंभर टक्के पोट दुखत होतं. कारण मला लक्षात आलं, त्याचं पोट मी वाजवल्यानंतर थोडंसं डमडम डम ज्या ढोलकी वाजते का नाही, त्याप्रमाणे वाजायला लागलं. म्हणून त्याला मी सोडा पाजला. आणि सोडा आणि तुम्हाला ह्याच्या अगोदर मी एक असणारा एक व्हिडिओ बनवला होता बघा, चहा बनवून कसं पिल्लाचं पोट दुखत असेल काय असेल, चहा बनवून कसा पाजायचा, वाटल्यास त्याची लिंकसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये देतो. बंधूंनो, हे ह्याला पाजल्यानंतर ह्या पिल्लानं संडास करायला सुरुवात केली. बघा, हे ह्याचे पाय भरलेले बघा, ह्याचं हे हे सुद्धा भाग सगळा भरून गेलेला आहे बंधूंनो. हे अशा प्रकारे निदान लागलं, ह्याच्या पोटातली सगळी घाण ह्यानं बाहेर टाकली. बंधूंनो, ह्याला मी कुठलीच गोळी आजपर्यंत पाजली नाही, फक्त आज सकाळी गोळी पाजली, कारण जास्त पण संडास होणं बरोबर नाहीये. पण त्याची काल दिवसभर दुपारनंतर आणि रात्रभर ते हागतच राहिलं, कारण जे इन्फेक्शन झालेलं असते का नाही, माझा एक अंदाज त्यानं चारा टाकलेला कुठंतरी एक जास्त खाल्ले दाणे, खुराक थोडा जास्त खाल्ला आणि त्याच ठिकाणी त्याला त्याच्या पोटामध्ये गडबड झाली. रात्रीसुद्धा मी खुराकामध्ये टाकत असताना बंधूंनो थोडाफार एक सोडा, एक पन्नास ग्रॅम सोडा सगळ्या खुराकामध्ये मिसळून टाकला. हे तुम्हाला मी आवर्जून का सांगतोय, ह्याचं एक कारण आहे बंधूंनो. कुठल्याही गोष्टीला मी ह्याच्या अगोदर पण सांगितलं, एकाच इलाजावर अवलंबून बसू नका.
एका इलाजावर बसाल, वेळ निघून जाईल आणि तुमचं असणारं पिल्लू, तुमची शेळी अंतिम टप्प्यात जाईल आणि त्या ठिकाणी तुम्ही गोंधळून जाल. आणि गोंधळून गेल्यानंतर पुन्हा काय होतंय, कुठलाच डॉक्टर, कुठलाच वैद्य, कुठलाच वैद्य त्या ठिकाणी तुम्हाला उपयोगाला येणार नाही आणि त्या ठिकाणी तुमचं पिल्लू असेल, शेळी असेल, मरून जाईल. मग त्याकरता काय करा, तुम्हीच तुमचे असणारे त्याच ठिकाणी डोकं लढवा. हे झालंय काय करावं, तिचे लक्षणं काय, कशा प्रकारे हे झालं असेल, हे ज्यावेळेस तुमच्या माइंडसेटमध्ये येईल ना बंधूंनो, तुम्हाला छाती ठोक सांगतो, कुठलाच शेळी पालक त्या ठिकाणी फेल जाणार नाहीये. तुमचं त-, एकदम तत्परतेनं लक्ष पाहिजे. कारण मी तुम्हाला हे प्रत्यक्ष दाखवलंय, कालचा माझा अनुभव, माझं सुद्धा निदान चुकलं. कारण बंधूंनो, मी सुद्धा एक तुमच्यासारखाच शेळी पालक आहे, मी काही कुठला एम डी फिमडी काही कुठला डीन नाहीये. ह्याच अनुभवातून ह्याच्यामध्येच मी असणारं वेगवेगळ्या प्रकारचं मी निदान माझ्या माझ्याच डोक्यानं हे करतोय आणि ह्याचं तुम्हाला लाईव्ह तुम्हाला दाखवलंय. आज त्याला मी काय केलं बंधूंनो, आपल्या लहान लेकराची गोळी असती का नाही, आपण एक लहान गोळी असती बघा, त्याचा फोटोसुद्धा मी याच्यावर टाकतो, फिरोजिले डायजिन नावाची. सरकारी दवाखान्यात आपण जर संडास लागली म्हणलोत ना, पिवळ्या प्रकारची एक लहान गोळी असती बघा, हरभऱ्याच्या डाळी एवढी गोळी, तेच गोळी त्याला मी चारली. ना सल्फा नाही ना ते नॉरफ्लॉक्स नाही. काही जण काय करतात, झालं रे झालं की पाच ना नॉरफ्लॉक्स डी झेड, सिप्लॉक्स टी झेड, सल्फा बोलस. बंधूंनो, ह्या हाय पॉवरच्या गोळ्या इतक्या लहान पिल्लाला सरासरी तीन महिन्याच्या आत सरासरी द्यायच्या नाहीत असं माझं मत आहे. थोड्या ह्यानं सुद्धा नीट होतं, फक्त तुम्ही त्या ठिकाणी दक्ष पाहिजेत. तर त्याला मी असणारी फिरोजिली डायजिन नावाची गोळी, ते कुगं बारकी गोळी असते बघा, एक गोळी पाजली आणि आता जर वाटलं मला तर त्याला एक संध्याकाळी गोळी पाजणार आहे. म्हणून आत्ता त्याची पन्नास टक्के संडास क्लिअर राहिलेली आहे. मी तुम्हाला त्याचं सगळं डुंगण पण दाखवलंय. तर बंधूंनो, अशा प्रकारे तुम्ही पण त्या ठिकाणी सावध राहा, सतर्क राहा, जेणेकरून तुम्हाला हे वेगवेगळ्या अडचणी, आणि ह्या अडचणी काय नव्या नाहीत बरं का. कितीही तुम्ही कुठलाही डॉक्टर जरी आणून जरी समजा तुमच्या शेडवर जरी परमनंट जरी त्याला म्हणलं तू तिथंच बस, तरी बंधूंनो ह्या अडचणी तुमचा पाठलाग अजिबात सोडत नाहीयेत. हे अडचणी वारंवार त्याच ठिकाणी येत राहतात. त्याकरिता तुम्ही दक्ष राहणे, तुम्ही सावध राहणे आणि तुम्हीच ह्याच्यावर तोडगा काढणे फार महत्त्वाचं आहे. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी तुम्हाला एक सांगावं, शेअर करावं म्हणून व्हिडिओ तयार केला. भेटू नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये बंधूंनो, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.